दिवसाभरात मी आमच्या टीव्हीवर जरी अड्डा लावला तरी मी बघत नाही, माझ्या मनात धाकधूकच असते.
हम्म.
आणि ह्या छंदात जाऊन सुद्धा समजा जरी तो नाही PSI झाला तरी जो बी छंद त्यानं जोपासला त्याच्यात त्याचं नाव मोठं झालं, या गोष्टीचा अभिमान आहे मला. त्याला जेव्हा खांद्यावर उचलून घेतलं आणि ज्या ज्या बैलांची शर्यत त्यानं केली ते मालक त्याला हात जोडत होतो, पब्लिकनं त्याला खांद्यावर घेतलं, हे बघितल्यावर अतिशय मला पण आनंद झाला.
हा.
त्याचं पहिल्या गोष्ट वैशिष्ट्य आहे की तो हसून खेळून असतो.
बरोबर.
कुठं बी असला तरी त्याला आज उद्या गाडी एवढी मोठी आहे, कोणाला बी टेन्शन येणारच की, तरी तो तसा नाही, तो हसून त्या दिवशी बी तो हसून खेळून होता.
हम्म. Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मांडवे या ठिकाणी आलो आहोत. जरा संध्याकाळ झाली आहे, पण याचं कारण असं आहे की आत्ताच वडकी येथे हिंद केसरी मैदान झालं. तर या हिंद केसरी मैदानात जी प्रथम क्रमांकाची जोडी होती मथुर आणि रायफल, आणि त्याचं सारथ्य केलं होतं बाळु ड्रायव्हर मांडवेकर यांनी. तर आज आपण बाळु ड्रायव्हर मांडवेकर यांच्या गावी मांडवे येथे आलो आहोत. त्या फॅमिलीची, आई वडिलांची मुलाखत घेणार आहे. तर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि मी आज जी मुलाखत घेणार आहे ती संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, बाळू ड्रायव्हरचे बंधू दादा ड्रायव्हर आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत जरा आपण जरा विचारूया. दादा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, म्हणजे पहिल्यांदा काय सांगशील तू, म्हणजे काय अभिमान वाटतोय की आपला भाऊ हिंद केसरी झालाय?
अभिमान म्हणजे कसं आहे, ह्या क्षेत्रात ड्रायव्हर बरंच आहे ते, पण एवढ्या कमी वयात त्यानं या एवढ्या मोठ्या मैदानात किंवा हीच मैदान नाही पण या आधी पण बऱ्याच मैदानात म्हणजे अशी भरपूर मैदान झाले असेल की तो पहिल्या 2-3 नंबरातच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे कसं, तो 2-4 गाड्या आणत नाही कधी अड्ड्यात जाऊन, एकच गाडी आदल्या दिवशी फोन किंवा आधी जी होईल तेवढीच गाडी, की गेलंय अड्ड्यातून 10-5 गाडी आणल्या असं काय नाही, एकच गाडी मार खाल्ली तर ते दुपारीच घरी असतो.
हम्म. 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 बरोबर, म्हणजे हा.
हा, म्हणजे त्याची ती गोष्ट चांगली आहे, कारण का की भरपूर गाड्या आणून त्याचा काय म्हणजे उपयोग नाही.
हम्म.
एखादी गाडी आणून एकावरच आपण ठाम मते तो प्रयत्न करून एक नंबर केला, ती त्याचं कौतुक.
नक्कीच, बरोबर. बरोबर. बरोबर.
आता आपल्या घरी जनावर आहे ती एक वळू बैल आहे, वळू बैलानं पण म्हणजे चांगलंच चाललंय आता, त्या पैदाशी त्याची चांगली आहे.
हा हा. बर. भरपूर नाव. हम्म.
आणि बाकी वासरं आमची कायम दावणीला 2-4 असते विक्रीसाठी.
हम्म.
मग हे असं तो पुढे जातो मैदानाला, मी माझं घरचं काम करत असतो.
हम्म.
आम्हाला कुठली जमीन नाही किंवा काय नाही, दुसरा कुठला आम्हाला आधार नाही की बाबा आमचं ही नोकरीला आहे किंवा काय.
हम्म. हम्म.
जमीन आम्हाला 2-4 गुंठ आहे, आणि ह्या बैलांच्या जीवावर आमचं चांगलं झालं.
नक्कीच. म्हणजे या क्षेत्रात येऊन खूप मोठं तुम्हाला दिलं या क्षेत्रानं.
नाही, ही क्षेत्र काय माणसं वाईट म्हणते ती, आणि आधी आमचे आई वडील सुद्धा म्हणजे ह्या गोष्टीसाठी नकार द्यायची, पण परत गावातली पण माणसं म्हणजे काही माणसांनी बेकार वाटायचं की पोर वाईट नादाला लागली.
हम्म. हम्म.
पण जसं जसं आम्ही यात वासरं घेऊन विकायचो, म्हणजे वासरं आणली की शिकवायची आणि विकून टाकायची.
हम्म.
आम्ही काय स्वतःच्या नादासाठी अजून बैल घरी ठेवलेला नाही.
बर.
आमच्या हातचा बैल पहिला बैल म्हणजे एकदम न कळत्या वयात तानाजी काका जांभरे, पुण्याचं होळकरवाडी, त्यांना आपण वायर म्हणून एक खोंड दिला होता.
हम्म. बर. हम्म.
तो 11,300 रुपयाला रहिमतपूर आपशिंग्यामध्ये ऊस तोडीतून घेतला होता आणि तो खोंड आम्ही 1.5 महिन्यात 45,000ला विकला होता त्यांना.
हम्म.
तो आमचा सगळ्यात पहिला बैल आणि तो बैल टॉपलाच पळाला.
बर.
आणि त्यानंतर आम्ही हळूहळू ही वासरं विकत राहिलो, त्यात आमचं आपलं चांगलं झालं.
बर. बर. तर आता वडकीचं हिंद केसरी नामांकित मैदान झालं आणि आपल्या बाळू ड्रायव्हरने एक नंबर केला, त्यावेळी कसं वाटलं? म्हणजे त्यावेळी फायनल त्यावेळी तुला काय वाटत होतं?
फायनल झाल्यावर म्हणजे आमचं जवळजवळ निम्म निम्म्यापेक्षा जास्त गाव आणि पूर्ण लेडीज बिडीज पण सगळीच मैदान बघते ती, का तर आमचा ड्रायव्हर आहे म्हणजे टॉप लेवलला, मग सगळ्यांनी आवड लागली, गावाचं नाव मोठं होतंय आणि गावाचं नाव मोठं होतंय आणि त्याबरोबर त्याला पण चार पैसे भेटते ती.
हा. हा. बर. नक्कीच. हम्म. नक्कीच.
हा, आणि त्यामुळं बरं निर्व्यसनी असल्यामुळे सगळे पैसे चांगल्या मार्गाला लागते ती, काय कुठली अडचण नाही.
हम्म.
हिंद केसरी झाला त्याचा आनंद एवढाच की काहीतरी निमित्तानं आपल्या गावाचं नाव महाराष्ट्र नव्हे तर आपल्या भारतात अख्ख्या कानाकोपऱ्यात पोचतंय, म्हणून त्या आवडा तेवढा आनंद आहे आम्हाला.
नक्कीच. नक्कीच. आणि आता जी जोडी पाहिली होती राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि शिरसोडीकरांची रायफल, तर काय सांगशील? म्हणजे एवढे मोठे नामांकित बैल आहेत ते आणि त्याची जबाबदारी त्याच्यावर होती आणि ती त्याने अत्यंत सुंदररित्या पार पाडली. काय सांगशील म्हणजे ते त्यांना जबाबदारी कशी, तुला कसं वाटते, काय कशी पार पाडली काय?
कशी म्हणजे ती रायफलची गाडी आधीपासूनच आणतोय, त्यात त्यांचा कसा फायदा झाला असेल आता आपण काय त्या म्हणजे एवढं जास्त ही नाही.
हम्म. नाही. हा. हम्म. पण आता म्हणजे आता प्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील यांनी पण त्याला सांगितलं, म्हणजे त्याला स्वतःहून त्यांनी उद्गार काढले की तो जिद्दी आहे, तो चिकाटी आहे, तू बघितलं असेल बोलताना ते, मग त्याबद्दल काय सांगशील? म्हणजे त्यांचा तुला अभिमान म्हणजे थोडक्यात त्यांनी सार्थ केला.
नाही, बाळू म्हणजे पहिल्यापासून शाळेला पण म्हणजे त्याला 10वीला 83% आहे ती आणि पहिल्यापासून तो जिद्दी चिकाटी आहेच मुळात.
चिकाटीच आहे पहिले.
हम्म.
आणि ती ड्रायव्हर होण्याला कारण म्हणजे मीच त्याला चकड्यात पहिला आमच्या घरच्या बसावला आणि मग नंतर तो हळूहळू गाड्या हाणायला लागला आणि मग म्हणजे त्याला मुळात पहिल्यापासून तो जी करेल त्यात तो यशस्वी झालाय चांगल्या पद्धतीने पहिल्यापासून, म्हणजे कुठल्या पण गोष्टीत जाऊ देते तिथं त्याला यश असतंच.
हम्म. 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 नाही.
नाही, असंच आहे.
नक्की. आणि या यशामागचं कारण म्हणजे त्याची फॅमिलीच आहे, कुटुंबाच आहे, कारण त्याला त्याने साथ दिली त्यांनी आणि त्याने ते सार्थक केले आणि आता महाराष्ट्रात नाव गाजवतोय. अजून काय सांगशील, म्हणजे आता बाळूचं म्हणजे कसं असतं रुटीन, कसं वाटतं तुला, म्हणजे काय?
बाळूचं रुटीन म्हणजे बाळू सकाळी 5ला 5:30ला उठतो.
हा
मैदान असेल त्या दिवशी त्याची गाडी तेवढीच असते.
हा
मग ती सकाळीच फोन येते ती आणि गजर ते माझ्या मंडळीला पण म्हणतो, वहिनी तेवढा गजर लावून ठेवा टायमिंगचा.
हम्म हम्म
मग सकाळी त्याला जरी जाग आली नाही तरी माझी बायको उठावते त्याला.
हम्म
मग पाणी बिणी ठेवलेलं असतं, आंघोळ करतो, कधी स्वतःच्या हाताने ठेवतो आणि आपलं जातो.
हम्म
पण सकाळचं बिना चहाचा गेलेला असतो. त्यामुळं बैलगाडा मालकांना एवढी विनंती आहे की आपल्या पोराच्या म्हणजे ड्रायव्हर जो असेल त्याच्या घरच्या आतुरतेनं वाट बघते ती. मी पण ड्रायव्हरकी केली, पण मी आज तागायत आमचा बाळू गाडी आणतो, पण तो गाडी हाणत असताना मी अड्ड्यात असलो तरी कधी त्याची गाडी बघत नाही.
हम्म हम्म बर.
मला ती मनच होत नाही की तो गाडीत बसला आणि ती बघावं म्हणून.
हम्म
आणि मी घरी असलो तरी सगळी बघतात मैदान, पण मी कधीच मोबाईलवर मैदान बघत नाही.
हम्म
कारण कसं आहे, ही घरची वाट बघत असते. बैलगाडा मालकांनी बैल जबाबदारीनं यसनीला कासर लावून नीटनेटकं ठेवलं पाहिजे.
बरोबर.
कारण कसं आहे, आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे घरगुती की लागलं दुखापत झाली काय कोण बघा येत नाही किंवा काय नाही.
बर.
त्यामुळे आपलं म्हणजे प्रत्येक ड्रायव्हर म्हणजे आमचा ड्रायव्हर नाही म्हणायचं मला की ह्या बैलगाडा क्षेत्रात जेवढे बी ड्रायव्हर आहेत तेवढ्या सगळ्यांची आई वडील किंवा कोणतरी घरी आतुरतेनं वाट बघत असतं.
हम्म हम्म
म्हणून बैलगाडा मालकांनी यसनीला कासर लावून बैलासनी बाकी कुठल्या काय गोष्टी करू नये किंवा ही देवाधर्माचं काय काय माणसं बघते ती गाड्यांचं वाटोळ करते ती, तसलं कुणी काय करू नये.
हम्म हम्म
सरळ मार्गाने ह्यो खेळ चांगला आहे आणि यातून गोरगरीब माणसं श्रीमंत झाली, काय श्रीमंतांची बेकारी बी झाली, कारण ही क्षेत्र तसंच आहे.
हम्म हम्म बरोबर. नाही.
मग त्यातनं कसं की ही जी छकड्यात ड्रायव्हर असतो तो कुठल्या जागीरदाराचा पोरगा नसतो, एकदम सर्वसामान्य किंवा गरीब कुटुंबातला असतो. त्यामुळे त्या गरिबाचं एखाद्या वाटोळं होऊ नये म्हणून बैलगाडा मालकांनी यसनीला कासर लावावं, जनावर खायद्वार ठेवावी, खराब बैल झाला विकून टाकावा.
हम्म
कसला बियाड्या इद्र्या बैलाच्या गाडीत नवीन पोरं गाड्या हाणते ती काय काय, मग नवीन गाड्या हाणते त्यांच्या पदरात त्या गाड्या असते त्या खराब, मग त्यातून एखाद्याचं नुकसान झालं तर मग काय उपयोग नाही.
हम्म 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 बरोबर. नाही.
त्यासाठी ड्रायव्हरांची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही बैलासनी खोराक घालता, माझ्या पण दावणीला बैल आहे ती, पण बैल आपला कुठल्या लेवलचा आहे, त्याची काय म्हणजे काय पद्धतीने पळतोय त्या लेवलनं सगळं बघून व्यवस्थित आपलं करावं.
हम्म. आपले मित्रमंडळी पण इथं आहेत. नमस्कार चाचा, काय सांगाल, हिंद केसरीचा किताब बाळु ड्रायव्हर मांडवेकरांनी मिळवला, काय सांगाल?
नमस्ते.
गावाच्या वतीनं आम्हाला सार्थ अभिमान आहे.
हम्म.
आणि ज्या वेळेला बाळू पहिल्यापासून गाड्या आणतो, आम्ही प्रत्येक अड्डा त्याचा आवर्जून बघत असतो.
हम्म. हम्म.
का म्हणून बघत असतो तर त्या मांडव्यात एवढी बैल वगैरे पाळणारे नाहीत.
हम्म.
एक बैलांना नाही पण एक ड्रायव्हर म्हणून एक देशाच्या कानाकोपऱ्यात त्या माणसानं बाळू ड्रायव्हरनं नाव पोचवलं, ह्याचं पूर्ण गावाला बी अभिमान आहे. आणि जास्त करून आमच्या मंडळानं म्हणजे मंडळाच्या बाबतीत एक सत्कार समारंभ घेतला होता मोठा गावचा.
हम्म. हम्म.
त्यावेळेला मी आवर्जून सांगितलेलं की एक होतकरू पोरगा आहे बाळू ड्रायव्हर म्हणून, त्याचा आपला सत्कार आपण स्टेजवर करूया, म्हणजे आणखीन त्याला जास्त भरोसा म्हणजे जास्त येईल,
हम्म. हम्म.
प्रेरणा मिळेल.
प्रेरणा मिळेल. यासाठी आम्ही गावातले बी मंडळाचे कार्यकर्ते त्याच्या पाठीमागे असतात.
हम्म.
त्यामुळं
बरं, आता मग कसं वाटतं म्हणजे आपला गावातला तुमचा म्हणजे जिगरी आहे तो?
नाही, आमचं नावच म्हणजे गावाचं भरपूर मोठं केलं त्या माणसानं.
हम्म.
त्याबद्दल म्हणजे लांब लांब फोन पाहुणा राहायचं इथे कोण आहे बाळू ड्रायव्हर म्हणजे हे मित्र आहेत,
हम्म. मित्रा, तुझं काय नाव काय तुझं?
माझं स्वप्न मारे.
स्वप्नील माळी. काय सांगशील?
पण टोटल नाव चिकू महाडिक आहे.
चिकू.
बैलगाडा क्षेत्रात चिकू महाडिक म्हणून प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहेत.
बर, तर आज म्हणजे तू निनामवरून आला भेटायला.
मधनं भेटाय म्हणजे आम्ही जोडीदारच आहे.
बर.
सकाळ संध्याकाळ बसायला उठाय जोपर्यंत झोपत नाही तो बी आम्ही बी तोपर्यंत संगत असतो.
हा. हा.
आद्या तो गाडी हाणाय पुरता जाईल तेवढा, नाही तर आम्ही घरी असलो की आम्ही सगळी म्हणजे एकत्रच असतो.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे बसणं उठणं सगळंच गोष्टी, कोणाचं पहिरं कोणाचं काय सगळं म्हणजे माहीत असतं आम्हाला.
हा. होय. हम्म. बर. मग आता एक नंबरचा हिंद केसरी किताब मिळवून दिला तुझ्या मित्रांना, काय तू सांगशील भावना तुझ्या काय?
मित्राचा अभिमान आहे 100%, कारण त्यानं गावाचं नाव लौकिक मोठं केले.
हम्म. हम्म. हम्म.
नाव मांडवे गाव डोंगराच्या कोपऱ्यात आहे, तरी एवढं मोठं नाव झालंय.
हम्म. हम्म.
असं बी कोणाचं नाव होतंय का?
नाही, बरोबर.
माणसं 10-10 लाख रुपये 15-15 लाख रुपये घालावत होती, पण गुलाल आहे का कोणाचं?
हम्म.
नाही.
नाही, बरोबर.
पण नशीब स्टार बी लागते ती, त्याचं कष्ट आहे. आणि त्या पोराचं एक म्हणजे वैशिष्ट्य काय आहे, पोरग असं आता उद्या मला माहीत होतं, आम्ही आदल्या दिवशी बसाय होतो, मग तुझी ती गाडी पाळणार आहे मला माहीत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर दुसरा ड्रायव्हर असता तर टेन्शनमध्ये आला असता, गप गप राहते ती टेन्शनमध्ये येतो.
हम्म.
त्याचं पहिल्या गोष्ट वैशिष्ट्य आहे की तो हसून खेळून असतो, कुठं बी असला तरी त्याला आज उद्या गाडी एवढी मोठी आहे कोणाला बी टेन्शन येणारच की, तरी तो तसा नाही, तो हसून त्या दिवशी बी तो हसून खेळून होता की बाबा मला गाडी आहे मी गप
बरोबर. हम्म.
नाही दाखवत कधी ते तसं.
बसलोय असा नाही.
हम्म.
चिकाट म्हणजे असा त्याचा डोक्यात विचार नसतो.
बरोबर, नक्कीच.
आणि असं नाही की तो आत्ता बी त्याचं वागून की बाबा मी हिंद केसरी झालो, एक नंबर केला आहे म्हणजे काय काय आहे ती आड्यात
बरोबर.
तसलं काय नाही नसतं त्याचं.
की बाबा ताटूक माणसं मी एक नंबर, तसला पोरगाच नाही तो. लहान पोराला बी बोलणार, जाणार, करणार, हसून खिसून राहतो.
हम्म.
असा तो म्हणजे त्याचं कॅरेक्टर पहिल्यापासूनच ते आहे, आत्ता नाही पहिल्यापासून.
बर. बरोबर.
जरी तो हिंद केसरी झाला तरी पण तो तसाच आहे पहिल्यापासून, जरी सिंपल साधा सगळा. आणि महत्वाची गोष्ट, गाडी हाणाय बसला ना तो तर त्याला लय जण सांगते, तर सांगतीच की बाळू तू अशी आण तशी आण, तो त्याला डोक्याला लागेल तशीच गाडी हाणतो.
हम्म. नक्कीच, बरोबर.
किंवा असं नाही की ह्यानं सांगितलं त्यानं सांगितले, पहिल्यापासूनच उन्नत आलेली आहे. आता तो त्या डोक्यात आलं, लक्षात आलेलं आहे.
बरोबर. आणि एक म्हणजे तो संयम आहे, म्हणजे संयम.
संयमी महत्वाची गोष्ट, एक नंबर झालाय, बाप आहे वाघ आहे असं कवाच नाही.
हम्म. नाही, नक्कीच, कारण प्रत्येक अड्ड्यात बघितलं की तरी त्याचा असा आनंद असतो, तो दाखवून देत नाही तो, म्हणजे थोडक्यात हे पण आहे म्हणजे.
हा खेळ मी पण नाही अजिबात त्याच्यात.
हा, बरोबर.
महत्वाची गोष्ट,
अहमपणा नाही त्याच्यात, अहमपणा
हम्म.
हसून खेळून म्हातारा माणूस असला, बारका पोरगा असला तरी सगळ्यावर सहकुशीनं, बाबा मला आज एवढी मोठी गाडी आहे, गप गप काय काय माणसं ड्रायव्हर असते ती, पण तसा नाही तो.
हा. हम्म. बरोबर.
तो असा मोकळ्या मनानं की बाबा काय नाही, जी होईल ते होईल, पण आपण सोडायची नाही ती काय.
हम्म.
त्याचं असं कॅरेक्टरच आहे तसं पहिल्यापासून.
नक्कीच. नक्कीच, बरोबर. अजून काय सांगशील आता, तुझ्या बरोबर वावरत असतो तो स्वभाव कसा वाटतो काय?
स्वभाव भारी आहे, स्वभाव रॉयलच माणूस, म्हणजे रॉयल म्हणण्यापेक्षा म्हणजे कपट नाही कुठल्या गोष्टीत, म्हणजे मनात जी असतं दुसऱ्या विषयी तसली गोष्ट नाही त्याच्यात.
हम्म. हम्म.
काय असेल ती तोंडावर, हा तो पटलं नाही की तोंडावर बोलतो की बाबा असं नाही असं, असं नाही तसं.
हम्म.
पहिल्यापासून त्याचा स्वभाव तसा आहे, हसता खेळता चांगला, म्हणजे कपट नाही, मीपणा नाही अजिबात.
नक्कीच. बरोबर.
जरी हिंद केसरी झालाय तरी मला वाटत नाही की त्याच्या स्वभावात काल झाला हिंद केसरी तरी आज सकाळी गाठ पडली आमची, तरी स्वभावात बदल आहे किंवा काय आहे.
हम्म. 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 नक्कीच, बरोबर. कारण मैदानावर मी स्वतः होतो त्यावेळी पण त्याला बघितलं, जसा तो सकाळी होता तसाच संध्याकाळी त्याचा म्हणजे एकदम असा फ्रेश, म्हणजे निवांत, असं म्हणजे गर्व नव्हता कोणता काय.
गर्व कोणता नाही की मी एक नंबर केला आणि मी ह्याच्यावर कसं बोलायचं.
हा. नक्कीच.
जरी 10 नंबरवाला गाडीवाला आला त्याच्यापाशी बाळू काय चालले तरी तो तेवढ्याच लेवलनं बोलणार.
बरोबर.
आणि जरी काय नाही झालं, एखाद्या वेळेला हारजीत होती काय होती, तरी तो तसाच आनंद असतो त्याच्या तोंडावर की मी हारलोय आणि मी मार खाल्लाय आणि असं झालं, तसं कवाच नाही त्याच्यात पहिल्यापासून.
बरोबर. हम्म. नक्कीच, बरोबर.
त्याच्यामुळे त्याला ती मनाला त्याच्यात थहीच झाली आहे.
बरोबर, नक्कीच. काय म्हणजे तुमचा मुलगा म्हणून तुम्ही काय आनंद व्यक्त कराल म्हणजे?
पण मला असं वाटतंय की आमच्या काळामध्ये पहिले आमच्या गावचे तात्यासाहेब पवार हे पंचायत समितीला पहिले सभापती झाले.
हम्म. हा.
त्यावेळी हे मांडवं हे गाव म्हणजे त्यांच्यावर सगळं अवलंबून होतं की तात्यासाहेबाचं मांडवं म्हणत होती लोक.
बर.
पण आता समजा ह्या वडकीच्या ह्याच्यात त्यांनी नाव कमवून समजा आता मांडवेकर बाळा ड्रायव्हर असं म्हणतात, त्याचा मला अभिमान वाटतो आणि आमच्या गावाला बी सगळ्यांना त्याचं समाधान वाटतं.
हम्म. बर. नक्कीच, कारण एक मोठं मैदान आणि त्यानं त्याची जबाबदारी पण पूर्ण पाडली आणि एक मोठा किताब मिळवून दिला. काकू, तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय म्हणजे आपला मुलगा तुमचा कसं वाटतंय काय?
माझा मुलगा वयानं कमी असून ही मांडवे आमचं गाव डोंगराच्या कुशीत वसलेलं, हे आज अख्ख्या देशाच्या कानाकोपऱ्यात गाव बाळा ड्रायव्हर मांडवेकर या नावानं ओळखलं जाणारं गाव.
हम्म. हम्म. हम्म.
आज माझा मुलगा गौरव ह्यो 7व्या अड्ड्याचा मानकरी हिंद केसरी आणि 6 अड्ड्याचा डबल महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दलचा अभिमान मला जास्त वाटतो आणि माझ्या गावातल्या काही लोकांनाही जास्त वाटतो की आपल्या गावाचं नाव बाळानं चांगलं कमावलं म्हणून.
हम्म. बरोबर.
पण तरी सुद्धा काही लोकांचं असं बी मत असतं, काय बैल पळवते ती, काय म्हणते ती, पण कुणाला जे काय म्हणेल ते म्हणेल, पण जे सगळ्यांना कळतं ते त्यात थोडंफार एखादं तरी तसं असतंच.
हम्म.
पण 7व्या अड्ड्याचा महाराष्ट्र हिंद केसरी झाल्याबद्दलचा अभिमान मला मोठा वाटतो.
नक्कीच. म्हणजे कसा आता तुम्ही बाळूला तुम्ही जवळून पाहता, म्हणजे त्याचा प्रवास कसा काय हा?
प्रवास असा होता की शाळेला 1 नंबरचा विद्यार्थी बाळू ड्रायव्हर होता. त्याचं गौरव भगवान वायदंडे असं नाव आहे.
हम्म.
आणि आपल्या अभिनव विद्यालयाचं 8वी 9वी 10वीचं शैक्षणिक ह्याचं आपलं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू झाला की 1 नंबरला नाव येणार गौरव भगवान वायदंडे.
हम्म.
तर आम्हाला असं वाटलं होतं की हो माझा मुलगा PSI होईल, काय होईल, पण 12वीची परीक्षा दिल्यानंतर त्याला असा छंद लागला आणि ह्या छंदात जाऊन सुद्धा समजा जरी तो नाही PSI झाला तरी जो बी छंद त्यानं जोपासला त्याच्यात त्याचं नाव मोठं झालं, या गोष्टीचा अभिमान आहे मला.
हम्म. हम्म. नक्कीच मित्रांनो, म्हणजे एक त्यांनी सांगितलं की जरी PSI झाला नाही तरी तो एक हिंद केसरी म्हणजे महाराष्ट्रातलं एक मोठं मैदान असतं आणि त्याचा हिंद केसरी ड्रायव्हर झाला आणि त्याचा अभिमान पण आहे त्यांना. पण ही ही जी आता तो बैलगाडी वगैरे जातो हाकतो, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला काय, म्हणजे ज्यावेळी मैदानावर जातो त्यावेळी तुमचं काय असतं मनात, धाकधूक काय असतं चालू?
घाबरते मी, म्हणून तर दिवसभर त्याला फोन करत नाही. संध्याकाळी फायनलचा वेळ होऊन गेली की मग मी फोन करते, कुठं आहे, कुठं आलाय असं विचारते.
हम्म. हा,
पण दिवसाभरात मी आमच्या टीव्हीवर जरी अड्डा लावला तरी मी बघत नाही, माझ्या मनात धाकधूकच असते,
नक्कीच, कारण हे जोखमीचं काम आहे पण तो पूर्णपणे पार पाडतो.
पार पाडतो.
आता म्हणजे कसं भरपूर मैदान असतात, पण त्याचं रुटीन कसं असतं, तुम्ही काय म्हणता त्याला, म्हणजे रुटीन मध्ये कसं असतं त्याचं नियोजन काय असतं काय?
नियोजन काय, सकाळ सकाळी उठला की धावपळच असते. लांब जायचं असेल तर पहाटे उठतो, कसं बसं गॅसवर पाणी उबाळ करतो आणि आंघोळ केले की ते चहा वगैरे काहीच बघत नाही, पटकन निघून जातो घरातनं.
हम्म. हा, नक्कीच. आता परवा जे हिंद केसरी मैदान झालं त्यात तुम्ही बघितलं असेल मैदान वगैरे बघता का नाही तुम्ही?
हां, बघते. त्याला जेव्हा खांद्यावर उचलून घेतलं आणि ज्या ज्या बैलांची शर्यत त्यानं केली ते मालक त्याला हात जोडत होतो, पब्लिकनं त्याला खांद्यावर घेतलं.
हा,
हे बघितल्यावर अतिशय मला पण आनंद झाला.
कारण म्हणजे म्हणजे तो जो बैल होता राहुलभाई पाटील यांचा मथुर होता आणि त्यांनी त्याच्यावर जबाबदारी दिली होती आणि त्यानं ते पूर्ण अतिशय सुंदररित्या पार पाडली त्याने. म्हणजे त्यावेळी तो बघून तुम्ही तो आनंद काय व्यक्त कराल, म्हणजे ते जे क्षण तुम्ही बघून तो,
तो आनंद म्हणजे एवढंच की आपलं अत्यंत गंभीर परिस्थितीतून कुठंतरी मोठ्या म्हणजे सगळीकडे मोठं नाव केलं, त्या गोष्टीचा आनंद झाला. आणि टीव्हीवर तो अड्डा पुन्हा आम्ही लावून बघितला.
आणि ज्यावेळी हिंद केसरी झाला त्यावेळी तुमच्या मनात काय होते भावना त्यावेळी, म्हणजे काय वाटलं असेल त्यावेळी?
हिंदकेसरी झाला तर म्हणजे नावच मोठं झालं, ह्याच गोष्टीचा आनंद मोठा झाला.
बरोबर. आणि काय म्हणजे आता गावातली पण त्याला भेटायला येतात, काय तुमच्याविषयी आनंद व्यक्त केला काय काय गावातल्यांनी?
सगळे विचार सगळेच सांगते ते, सर्व लोक म्हणते ते
सर्व लोक विचारतात तसे की बाबा.
हम्म.
मोठ्या मोठ्या अड्ड्यामध्ये हिंदकेसरी झाला, मोठा अड्डा होता तो, बाळा तुमचा हिंदकेसरी.
हम्म.
आम्हीही त्याला घरात बाळा म्हणतो आणि बाळाचं इतर लोकांनी बाळू केलं, पण खरं नाव त्याचं गौरवच आहे.
हा, नक्कीच. तर असं म्हणतात की म्हणजे आता ड्रायव्हर म्हणून क्षेत्रात तो आला, पण काय सांगाल या क्षेत्राबद्दल, म्हणजे तुम्ही येऊन त्यांना काय काय कशा गोष्टी घडल्या तुमच्या जीवनात येऊन काय?
अति लहान वयामध्ये हिंदकेसरी झाला आणि आमची याच्या अगोदरची परिस्थिती म्हणजे कायमस्वरूपी रोजगार मजुरी करूनच आम्ही आमचं सगळं चाललं होतं.
हम्म. हा. हम्म.
पण आता जेव्हा ही आमची मुलं ह्या बैलगाडा क्षेत्रात गेली आणि त्याच्यातून जी आमची प्रगती झाली त्या प्रगतीनं आमची मजुरी बंद झाली.
हम्म. हम्म. बरं.
हे महत्त्वाचा मुद्दा झालाय.
हम्म.
आणि इतर कुणी काही म्हणू, पण आमच्या पोरांना व्यसनमुक्त असल्यामुळे ह्या छंदात गेली तरी पण त्यांचं नाव चांगलंच झालं.
नक्कीच, बरोबर. आणि आता समालोचक पुकारतात की मांडव्याचा असील नाग, कसं वाटतं काय, म्हणजे काय?
मांडव्याचा अशील नाग म्हणजे ज्यावेळी गाडी फायनलला जाते त्यावेळी नागानं फडी काढल्यासारखा तो एकदम ताईट उभा राहतो, म्हणूनच त्याला मांडव्याचा अशील नाग म्हणलेलं जात
हा. घरात ऐकतो का नाही तो?
घरात तो बाहेर सगळ्यांच्याशी चांगला असतो, तो घरात आगाऊपणा काय करतो काहीच ऐकत नाही, गुरांना घरच्या पाणी ठेवत नाही, वैरण टाकत नाही, काय करत नाही, पण बाहेर मात्र सगळ्यांच्याशी खुश असतो.
<laughs>
म्हणजे आगाऊपणा काहीच नाही, तसं त्याची वागणूक गलत आहे असं बिसं काय नाही, तसं त्याची वर्तणूक घरात बी चांगलीच आहे, फक्त घरात कुठल्या कामाबिमात लक्ष देत नाही, आता सारखा बाहेरच असतंय त्याचं.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि म्हणजे खूप जण नाव असतात त्याला, म्हणजे बैलगाडा क्षेत्रात त्याला भरपूर नाव असतात लोक. काय सांगा म्हणजे काय वाटतं, अभिमान काय वाटतो मुलाचा अभिमान?
मुलाचा अभिमान एवढाच वाटतो की तो जरी कितीही मोठ्या अड्ड्याला गेला तरी तो पैशासाठी कुणाच्याही गाडीवर बसत नाही. तो पैसा कमवायचा म्हणूनच अड्ड्याला जात नाही. फक्त असं मोठ्या मोठ्या अड्ड्यात गेला किंवा छोट्या अड्ड्यात गेला तरी ठराविकच त्याच्या गाड्या असतात.
ठराविक गाड्या असतात त्या.
तो पैशासाठी कुणाच्याही गाडीवर बसत नाही, किती पण गाड्या हाणत नाही.
एकदम मोजक्या त्याच्या कायमस्वरूपीच्या गाड्या आहेत, तेवढ्याच तो गाड्या आणतो.
आणि आता प्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील तुम्हाला माहित असतीलच, तर त्यांनी त्याला आवर्जून सांगितलं की घरी ये वगैरे, मग कसं वाटतं काय, म्हणजे आपल्या मुलाचं एवढा हे करतात?
अशी मोठी मोठी माणसं आपल्या पोराला जर घरी बोलवून त्याच्याशी इतकी कौतुक करत असतील तर आम्हाला कधीही चांगलंच वाटणार ते.
तू एक सांग की बाळु ड्रायव्हर तर गाड्या हाणतोच प्रत्येक मैदानात, पण असं कधी असं वाटतंय की बाळु ड्रायव्हर आता ज्यावेळी गाड्या हाणायचं बंद करेल भविष्यात, तर तुमच्या दृष्टिकोनात कोण असा ड्रायव्हर तुम्ही तयार करताय का?
हा
म्हणजे काय आता?
आहे की आत्ता एक आमचा ड्रायव्हर तयार करायचा चाललाय.
हम्म.
म्हणजे मुळात त्या ड्रायव्हरकडे क्वालिटी आहेच.
हम्म.
मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतो त्याला, एकदम अतिशय वय कमी, म्हणजे त्याच्या वयात आत्ता ड्रायव्हर अड्ड्यात नाहीच.
बर. हम्म.
तो म्हणजे पाडळीचा भैया ड्रायव्हर.
बर.
मग आता गटाला ह्याला गाड्या तो भरपूर, पण त्याचं एक चुकते जरा, तो गाड्या जास्त आणतो, म्हणजे 10-11 तरी गाड्या मैदानात आणतो, पण तो गाडीत बसला की त्याच्या गाडीला अपयश येतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वजन ते असेल लय तर 40-45 किलो, पण पोरगा एवढा गाडी हाणाय हुशार आणि इतकं वय कमी आहे, त्याला सारखं आम्ही म्हणजे बोलत असतो, ते आमच्या ग्रुपमध्ये कायम असतो आणि आमची त्याच्यावर मर्जी पण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे गाडी त्याला चांगलीच असावी, एखादी गाडी खराब असली तर मी त्याला म्हणतो ती आणू नको, म्हणजे प्रत्येक गोष्टी त्याला मार्गदर्शन असतं.
हम्म.
आणि तो ड्रायव्हर भविष्यात आमच्या भागात किंवा आमच्या गावात पाडळीच आहे.
हम्म.
पाडळी म्हणजे काय लांब आहे का, 5 किलोमीटरवर आम्ही सारखं उठाय बसा एका जागी असतो.
नाही, बरोबर. हम्म.
मग तो पोरगा आमच्या भागाचं नाव बाळु ड्रायव्हर बंद झाल्यानंतर चालवून अशी अपेक्षा आहे आणि आम्ही त्याला सहकार्य करतच असतो. आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे, वय जवळजवळ त्याचं आत्ता लय नाही पण 17-18 असेल, पण तो त्याचं घर त्याच्या जीवावर चाललंय आत्ता.
नक्कीच. हम्म.
अतिशय पोरगा म्हणजे कर्तृत्ववान आणि निर्व्यसनी सगळ्या गोष्टीत एक नंबर आहे. आणि गाडी हा नाही म्हणाल तर त्याचा एक व्हिडिओ टाकेन मी तुम्हाला अवश्य.
बर. नक्कीच नक्कीच.
आणि तो ड्रायव्हर चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि बाळू गाडी बंद झाला तरी आमच्या भागाचं नाव तो चालवणार एवढा विश्वास आहे.
बर. आता म्हणजे प्रसिद्ध गाडा मालक आपले राहुलभाई पाटील यांच्या मथुर आणि रायफलनं जे ही कमाल केली, म्हणजे बाळू ड्रायव्हरने आपल्या थोडक्यात हा एक नंबर मिळवला, काय सांगशील त्या जोडीबद्दल पण तू सांगशील काय? आणि
जोडीबद्दल म्हणजे दोन्ही पण बैल, म्हणजे आत्ता कसा काळ झालाय, ज्या त्या माणसाला वाटतं आपला बैल पळायला दिसला पाहिजे, जी ती आपली बैल आतनं शिकावते आतनं पळावते ती, पण ही दोनच बैल अशी आहेत आत्ता की दोन्हीकडनं दोन्ही पण बैल पळते ती, त्यामुळे त्या गाडीचं कुठंच टेन्शन नाही.
हम्म. नक्कीच. हम्म.
आणि ती ज्या साईडला येईल, जे उलटी कड आली की ती गाडी जास्तच पळणार.
हम्म.
आणि तो बैल आता आजारी पडला होता मथुर, पहिल्यापासून त्यानं पब्लिकनं एवढं पळून म्हणजे त्याची चांगलीच क्रेज आहे.
हा. हम्म.
आणि तो कुठल्या मैदानाला गेलाय म्हणजे त्याच्या मागे गर्दी नाही, जरी त्याचा म्हणजे मार खातच नाही बैल, पण चुकून जरी खाल्ला तरी घरी बघणारी पण माणसं एवढी नाराज होते ती.
बरोबर. हम्म.
आणि तिथं अड्ड्यात आहे ती काय माणसं अड्डा सोडून बी जाते ती घरी, एवढं त्या बैलावर प्रेम आहे.
बरोबर.
आणि बैल महत्वाचं म्हणजे पब्लिकचा एकदम ठाम मताचा बैल, म्हणजे तसला बैल परत पब्लिकनं पळणारा होईल असं कधीच वाटत नाही.
हम्म. नक्की.
मथुर हा एकमेवच बैल आहे की तो पब्लिकचा बापच आहे.
बरोबर. आणि
आणि आता बैल लंपी झाला होता त्याला वाटतं, मग ते लंपी सारख्या आजारातनं बरा होऊन त्यानं पहिलंच मैदान आणि एक नंबर केला.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या बैलात अजून पण क्वालिटी आहे. एवढ्या आजारात तोवर मात करून तो अजून एक नंबर केला म्हणजे तो खरंच किंगच आहे.
नक्की. नक्की. नक्कीच. आणि त्याचे गाडा मालक जे आहेत राहुलभाई, त्यांनी आपल्या बाळूवर विश्वास दाखवला आणि तो त्यांना सार्थ पण केला.
नाही म्हणजे राहुलभाई माणूस म्हणजे कसं इमानदार माणूस आहे आणि दोस्तीसाठी एकदम खरं जिगरी माणूस.
हम्म. हम्म.
म्हणजे कुठल्या गोष्टीत कुणाला अर्ध्यात सोडू शकत नाही किंवा काय, प्रत्येक गोष्टीत एकदम म्हणजे दोस्तीसाठी माणूस एकदम टॉपचा असतो.
बरोबर.
ते दोस्तीसाठी काही करायला तयार असणार.
नक्कीच. नक्कीच. ओके.